नमस्कार, मी Smita sabale तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आम्ही साई आश्रया या अनाथाश्रमाला भेट देण्यासाठी आलो आहोत. माझे सासरे केशवराव साबळे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आम्ही येथे अन्नदान केले. येथील पूर्ण हॉल साईबाबांच्या फोटोंनी भरलेला आहे. मुले जेवणासाठी बसलेले आहेत आणि त्याआधी प्रार्थना करत आहेत. त्याचप्रमाणे वृद्ध लोकांसाठी येथे टेबल आणि खुर्चीची व्यवस्था केलेली आहे. येथे सगळ्यांसाठी जेवण बनवण्यासाठी किचनचीही व्यवस्था आहे. येथील ऑफिसमध्ये संस्थेला आणि मुलांना मिळालेले बक्षिसे ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे सन्मानचिन्ह देखील ठेवलेले आहेत. आज आपण संस्थेची पूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे येथील लहान मुलांना देखील भेट देणार आहोत. येथील व्यवस्थापक वजीर सय्यद सर यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
ओम साईराम. मी साई आश्रया परिवारात व्यवस्थापक म्हणून इथे काम करतो. साई आश्रया परिवारामध्ये टोटल 260 सदस्य राहतात. त्यामध्ये मुलं, मुली, महिला, अपंग, मनोरुग्ण हे सर्वच प्रेमाने इथे राहतात. तर काही पोलीस स्टेशनकडून येतात, काही हॉस्पिटलकडून येतात, काही नातेवाईक आणून सोडतात, काहींना आईवडील नसतात. तर सर्वच दुःखी असतात. साई आश्रया परिवारामध्ये आल्यानंतर त्यांना आपल्या परिवाराची एक जाणीव होते आणि साई परिवारात आलेल्या मुला मुलींचे शिक्षण केले जाते. त्या ज्या मुली मोठे होतात त्यांचे विवाह पण केले जातात. आणि साई आश्रय परिवार हे सगळ्यांच्या सहकार्यानेच चालते आणि साईबाबांच्या आशीर्वादाने चालते. साई भक्त येतात, कोणी डोनेशन देतं, कोणी अन्नदान करतं, कोणी वस्त्रदान करतं आणि सगळ्यांच्या सहयोगाने आणि प्रेमानेच हे साई आश्रय परिवार चालत आहे. साई आश्रय परिवार चालू होऊन जवळजवळ 12 वर्ष पूर्ण झालीत. 2013ला याची स्थापना झालेली आहे आणि चेअरमन सर आमचे गणेश नारायण दळवी सर जे चेअरमन आहेत त्यांनी आपल्या घरापासून ह्या कामाची सुरुवात केली आहे. प्रथमतः त्यांनी आपल्या घरात मुलं ठेवली.
त्याच्यानंतर लुटेवस्ती या ठिकाणी त्यांनी काही जागा घेऊन त्या ठिकाणी फक्त मुलांचा आश्रम चालू केलं होतं. त्यानंतर मग त्यांनी विचार केले की असे आजी आजोबा बी भरपूर असतील की त्यांना पण निवासस्थान भेटलं पाहिजे, त्यांना पण आधार भेटला पाहिजे. त्यामुळं त्यांनी पण वृद्धांचं पण ॲडमिशन चालू केलं. कोणी अन्नदान करतं, कोणी वस्त्रदान करतं, कोणी देणगीच्या स्वरूपात साई आश्रयाला मदत करतं. तर सर्वांना हीच विनंती आहे की सर्वजण जे पण आहेत त्यांनी साई आश्रयाला मदत करावे, इथे अन्नदान करावे. आणि आमचे चेअरमन सर 24 तास कष्ट घेतात या कामासाठी. आणि येथील मुलं मुली चांगलं शिक्षण घेत आहे. जे मुलं हुशार आहेत ते इंग्लिश मिडियमला पण शिकायला जातात. श्री गणेश इंटरनॅशनल कॉलेज जे आहे इंग्लिश मिडियमचं, तिथं पण 23 विद्यार्थी आपले आश्रमातून तिथे शिकण्यासाठी जातात. तर सर्वांनी मदत केली तरच हे आश्रम चालू राहील आणि याची पुढं वाटचाल चालू राहील. तर सगळ्यांच्या सहयोगाने आणि प्रेमानेच हे काम पुढं जाणार आहे. तर सगळ्यांनी येथे यावे आणि साई आश्रयास मदत करावी.
संस्थेची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता आपण लहान मुलांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. माझा संपूर्ण परिवार या मुलांना भेटण्यासाठी आलेला आहे. इथे सर्व मुलांची राहण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. इथे राहणाऱ्या मुली कॉलेजला देखील जातात. कोणत्या शाळेत आहे ग? कोणत्या शाळेत आहे? अच्छा, सगळ्या एका शाळेत जाता का तुम्ही? हो का? मुलांना भेटून झाल्यानंतर वृद्ध व्यक्तींकडे आम्ही आलेलो आहोत.
Very good, Viraj.
Full name, full name.
And yourself?
Swaroop Nilesh Sable.
Wish you all the best, beta. God bless to you all. सब सब
Thank you.
केलं ते.
Thank you.
कसं काय, बरं आहे का तुमचं?
हा, चांगलं आहे.
करमतं का?
बरं, साधारण ठीक आहे. काय विशेष सांग?
काय सहज आलो तुम्हाला भेटायला, खंत वाटली तुमची, आलो.
हा, चांगलं आले अतिशय.
आमच्या वडिलांचं आहे ना आज पुण्यस्मरण होतं दुसरं, त्या निमित्ताने आलो होतो आम्ही इथं.
असं का? चांगलं, छान. अति हो, केशवराव साबळे.
केशवराव. हो हो हो.
छान, अगदी अतिशय.
ओम साईराम.
आमची पूर्ण फॅमिली आहे. हो हो, कोपरगाववरून आले.
ओम साईराम.
ओम साईराम.
झोपले काय?
साईराम साईराम साईराम
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
कशा आजी, मजेत आहे का? जेवण वगैरे झालं का पद्धतशीर?
आपले आपले कपडे.
झोपा आता, काय हात जोडू नका, झोपा.
ओम साईराम.
तुम्हाला कोणी आहे का मुलं वगैरे?
कोण नाही, लग्न नाही.
नाही का? अच्छा. किती वर्ष झाले इथं येऊन?
मला आत्ताच झाले पाचवा सहावा महिना चालू.
अच्छा, कसं वाटतं इथं?
छान वाटत, अगदी छान.
परिवार सारखं वाटतं का?
हा, छान वाटते, एकदम छान.
तुमचा परिवारच आहे हा एक.
हा एक परिवारच आहे ना. मेलो तर इथंच नेतील आम्हाला.
जेवण वगैरे दोन्ही टाइम व्यवस्थित असतं ना?
हा हो, जेवण दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, संध्याकाळी चाय, सकाळी चाय बटर काय काय जे जो भेटते तो दे.
अरे वा, मस्त.
सगळं जेवण. काका तर एवढे चांगले आहेत, मी काय सांगू. ते हां, ओझा सर बी मस्त आहे.
हो, मागच्या वेळेस आम्ही भेटलो ना त्यांना.
ते सर हँडल करतात सगळं काय, सगळे हँडल करतात.
हो ना? हो हो हो.
एवढे चांगले आहेत तर मी तुम्हाला काय सांगू.
हो हो.
तुम्ही आता बी विचारा, तुम्ही जाऊन खोटं वाटत असेल तो काकाचा पहिला हात तर याचा दुसरा हात एवढा हँडल करतात.
बरं,
450 लोक आहेत, कमी कोणाचं?
त्यांचं नाव सांगा. तुमच्या काकांचं. हे जे मेन
गणेश दळवी.
दळवी सर. बरं, चला, ओम साईराम.
गणेश आणि हे ओझा सर. ओम साईराम.
या संस्थेचे संस्थापक गणेश दळवी सर यांचे मनापासून खूप खूप आभार. ज्यांना या परिवाराला मदत करायची आहे त्यांच्यासाठी मी नंबर देत आहे, त्या नंबरवर संपर्क करावा. त्याचप्रमाणे मी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आणि नंबर देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.